गजर क्रिकेटचा सोहळा आनंदाचा, याची देही याची डोळा. खऱ्या अर्थानं आज या घनसोली नगरीमध्ये रंगतोय भव्य क्रिकेटचा सोहळा. निमित्त फक्त एकच, अंबामाता चषक 2024चा हा शानदार, रुबाबदार, दर्जेदार आणि दैदिप्यमान सोहळा आपण पाहताय. स्पर्धा दमदार आहे. स्पर्धेचं आयोजन देखील फार सारं दमदार आपल्याला पाहायला मिळतं. अगदी नीटनेटकं आणि प्रामाणिक हे आयोजन आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिली मॅच आपण पाहता, एका बाजूला संघ आहे jay bhavani colony हा संघ मैदानाच्या आतमध्ये आणि त्यांना फाईट करत दुसऱ्या बाजूला nilesh smruti colony हा संघ. टॉस जिंकला टीम jay bhavani colony या संघानं आणि स्वीकारला एक धाडसी निर्णय स्वीकारला, बॅटिंग करण्याचा निर्णय स्वीकारला आणि आमंत्रित केलं क्षेत्ररक्षणासाठी टीम nilesh smruti colony या संघाला. तर दोन्ही टीमचा 12th man, jay bhavani colony या टीमचा 12th man आणि nilesh smruti या टीमचा 12th man. चला लगेच द्या. पुढचा बॉल पुन्हा एकदा भन्नाट वेगानं हा चेंडू हाताळला अगदी या सरळ जाऊन उचलला विकेट किपरच्या हातामध्ये. डॉट बॉल आलाय. पहिल्या बॉलवरती एक चिकी सिंगल आली आणि या दुसरा बॉल आला डॉट. निर्धाव चेंडू आपण पाहताय. चला दोन्ही टीमचे 12th man लगेच द्या, कोणताही विलंब खर्च करू नका. चांगला बॉल मैदानाच्या आतमध्ये, बॅटच्या आतली कडा बॉल चाललाय सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. लागणारा पहिला धक्का, big wicket, big loss, edge and gone. फलंदाज झाला बाद. येस, फलंदाज बाद झाले आणि त्या फलंदाजाची जागा भरून काढण्यासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. निखिलला तुम्ही पाहताय स्ट्राईक एंडला, त्याच्या साथीनं नॉन स्ट्राईक एंडला आकाशला पाहताय. P1चा पहिला षटक, मॅन्डेटरी पॉवर प्लेचा पहिलं षटक हाताळत असताना बॉलिंग ट्रॅकवरती संतोष काका यांना आपण पाहताय मैदानाच्या आतमध्ये. भन्नाट वेग, अगदी अग्नीच्या ज्वाला हाताळत असताना निखिलला आपण पाहताय स्ट्राईक एंडला. डॉट बॉल आलाय. एकच धाव स्कोर कार्डवरती लागली गेली एका गाडीच्या नुकसानात. Still 2 to go. Drive केलाय, चांगला फटका मैदानाच्या आतमध्ये आपण पाहत आहोत. फ्लिप फास्ट, क्षेत्ररक्षक डीप मधून चेंडूवरती भन्नाट वेगाने जातोय. बघता बघता या बॉलवरती धावा मिळतील त्या तब्बल 4 चौकार, 4 धावा आल्यात आणि या सत्रातील पहिल्या मॅच मधील पहिल्या षटकातील हा पहिला चौकार तुम्ही पाहताय.
पहिला चौकार आलाय आणि या चौकारच्या साह्यानं टीमची टोटल जाऊन पोहोचल्या तब्बल 5 अंकावरती. एका गडाच्या नुकसानात 5 धावा. Still 1 to go, last ball of the first over in first inning. पहिल्या सत्रातील पहिलं षटक, त्याचा शेवटचा बॉल. यावेळेला पुन्हा एकदा खोदून काढायचा प्रयत्न, ड्राईव्ह केला, एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये फिल्डर आहे. पहिली धाव कंप्लीट, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, धाव कंप्लीट होईल की फलंदाज बाद होईल बघता बघता दुसरी देखील धाव सहजरित्या संपन्न केली गेली आहे. आणि षटक क्रमांक संपला पहिला. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावफलकावरती धावा जोडल्या गेल्यात, लागल्या गेल्या तर तब्बल एका गड्याच्या नुकसानात टीम jay bhavani colony या संघाची टोटल तब्बल 7 अंकावर. बॉलिंग ट्रॅकवरती पुन्हा एकदा गोलंदाज तयार झाला. विकीला तुम्ही पाहता मैदानाच्या आतमध्ये. आणि
ओव्हर आहेत म्हणून सांगा. 4 ओव्हर.
येस, सामना 4 षटकांचा खेळवला जातील, त्यामध्ये 4 षटकांमध्ये 4 फ्रेश बॉलर असतील. येस, नक्कीच.
लॉक करून करीत जा.
पहिलं षटक पॉवर प्लेचं, त्यानंतर रेग्युलर षटक आपल्याला पाहायला देखील मिळतील 4 षटकांमधील. हे दुसरं षटक तुम्ही पाहताय प्रगतीपथावरती आणि दुसऱ्या षटकामध्ये विकीला पाचारण केलाय. पुढचा बॉल, पहिला बॉल या वेळेला मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या बॉलवरती
असं नाही, खाली कर पटकन बॉल.
नाही, रन नाही, रन नाही.
पहिला बॉल डॉट आहे. यस, पंचा निर्धाव चेंडू असेल, एक धाव.
हॅलो, गेला काय?
एक धाव की
क्रॉस झाला, क्रॉस झाला, वरती कर.
येस, बॅटकटच्या स्वरूपात एक धाव आपल्याला पाहायला मिळते.
कर ना.
8 धावा स्कोर कार्डवरती लागल्यात.
नाही रे, क्रॉस होतोय, क्रॉस होतोय.
पुढचा बॉल मैदानाच्या आतमध्ये हलकसा लेटकटचा फटका आपल्याला पाहायला मिळाला. थर्ड मान रिझर्व मध्ये एक धाव जरूर मिळते. अगदी 180 डिग्रीचं हे मैदान तुम्ही पाहता, 180 डिग्रीचं मैदान.
क्रॉस आहे अजून, क्रॉस आहे. खाली कर, खाली कर, खाली कर.
सी सर्कलमध्ये तुम्हाला जरूर धावा चांगल्या मिळतील. या वेळेला देखील हुक केलाय, फटका चांगला आहे, पण बॉल जाईल सरळ डिक्लेअर झोन मध्ये, गोशांकित क्षेत्रामध्ये एकच धाव. आणि ही स्पर्धा खऱ्या अर्थानं घराघरात, भारताच्या कानाकोपऱ्यात आणि साता समुद्रा पार नेऊन ठेवण्याचं काम आपण पाहत आहे. फार चांगलं क्वालिटी विथ क्लिअरिटी हे यांचं प्रीत वाक्य आहे आणि त्या प्रीत वाक्यावरती सातत्यानं चालत असताना, सातत्यानं काम करत असताना ही टीम आपण पाहताय. Om Sai MTC live.in ही वाहिनी तुम्ही पाहता. सातत्यानं भरपूर चांगलं काम त्यांच्या देखील माध्यमातून असतं. अक्षय शेठ म्हात्रे असतील, त्यानंतर कुणाल शेठ म्हात्रे असतील, सागर फराड असतील, रोशन फराड असेल आणि संपूर्ण Om Sai MTC live.in ही टीम आहे.
सलग 3 बॉलवरती 3 सिंगल आलेत आणि या 3 सिंगलच्या सहाय्यानं टीमची टोटल डबल डिजिटमध्ये दुहेरी अंकामध्ये जाऊन पोहोचल्या. The god of cricket Bharat Ratna Sachin Ramesh Tendulkar यांचा जर्सी क्रमांक अर्थातच 10 अंकावरती. 10 runs, loss of 1 wicket. Second over in progress from team Jai Bhavani colony. हा बरेचसे संघ आपल्याला या आजच्या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतील. स्पर्धा दमदार आहे नक्कीच, या स्पर्धेचं आयोजन देखील तितकंच दमदार आपल्याला पाहायला मिळत आहे. या वेळेला बॅटची आतली कडा आणि बॉल चालला सरळ विकेट किपरच्या हातामध्ये. ज्या प्रकारे पहिला फलंदाज बाद झाला त्याच प्रकारे हा धक्का लागणारा दुसरा एज अँड गॉन. पुन्हा एकदा फलंदाज आलाय बाद. या पंच धावा किती असतील या बॉलवरती? एकच धाव. सलग 3 बॉलवरती 3 सिंगल, चौथ्या बॉलवरती आली विकेट आणि पाचव्या बॉलवरती देखील सिंगल आहे. शेवटचा बॉल, षटक क्रमांक दुसरा. शेवटचा बॉल देखील हलक्या हाताने खेळून काढला. हलक्या हाताने पुश करायचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये राहिला. क्षेत्ररक्षक झाले थोडेसे फंबल बघता बघता सिंगलला केले डबलमध्ये कन्वर्ट आणि धावा मिळतील या बॉलवरती 2. दोन धावा जरूर मिळतात शेवटच्या बॉलवरती देखील. आणि 2 षटकांचा खेळ संपला. 2 षटकांच्या अखेरीस पूर्वार्धामध्ये बॅटिंग करत असताना पहिला स्पेलमध्ये jay bhavani colony या टीमला तुम्ही पाहताय मैदानाच्या आतमध्ये धाव फलकावरती धावा जोडल्या गेल्यात. 2 गड्यांच्या नुकसानात 13 अंकावरती. 13 runs, loss of 2 wicket, 2 over completed on the score card from team Jai Bhavani colony.
अगदी ऑनफिल्ड आमच्या दोन ऑफिशियल पंच देखील आपण पाहत आहे. आणि या स्पर्धेचा आकर्षण जर आपण पाहायला गेलं तर या चमचमत्या ट्रॉफ्या आपल्याला पाहायला मिळतात. अगदी लक्ष वेधून घेणाऱ्या या ट्रॉफ्या आपण पाहत आहे, मंत्रमुग्ध करणाऱ्या या चमचमत्या ट्रॉफ्याच, भरपूर चांगले आकर्षक चषक आपण पाहत आहे. आणि तितकंच चांगलं नीटनेटकं आणि प्रामाणिक हे भव्य आयोजन तुम्हाला पाहायला मिळत आहे.
मध्ये मध्ये जरा हे स्पॉन्सरशिप काउंट करा मध्ये इव्हेंटच्या मध्ये.
चांगला फटका मैदानाच्या आतमध्ये आडव्या बाटना फटका खेळायचा प्रयत्न होता. महेशला तुम्ही पाहता षटक क्रमांक तिसरा चालू आहे. पहिली धाव कंप्लीट झाली, दुसरा धावेचा प्रयत्न, दुसरा धावेचा मानस आहे, दुसरा धावेचा धाडस नाही, या नकार दिला फलंदाज निखिलनं आणि एकच धावेने समाधान मानावं लागतंय. स्वराज्य 32 शिराळा क्रिकेट असोसिएशन अंतर्गत अंबामाता स्पोर्ट्स आरळा मुंबई आयोजित अंबामाता चषक 2024चा हा शानदार, रुबाबदार, दर्जेदार आणि धमाकेदार पर्व तुम्ही पाहताय. या स्पर्धेचा खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये चांगला फटका आपल्याला पाहायला मिळाला. मिडॉनला फिल्डर आहे, एकच धाव. या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक तुम्ही पाहता मैदानाच्या आतमध्ये. मॅच देखील चांगले रंगत असताना 31,000 रुपये व आकर्षक भव्य दिव्य चषक तुम्ही पाहताय. दुसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक तब्बल 21,000 रुपये व आकर्षक भव्य दिव्य चषक. तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक तब्बल 11,000 रुपये व 11,000 रुपये कॅश प्राईज आणि आकर्षक चषक. आणि या चौथ्या क्रमांकाचा कॅश प्राईज तुम्ही आपण पाहताय 7,500 रुपये रोख रक्कम धनराशी व आकर्षक चषक. असे चार कॅश प्राईज आपण पाहताय, चार पारितोषिक. आडवा बॅटनं हा फटका खेळायचा होता. मिड विकेट रिजनमध्ये फिल्डर आहे. ॲक्युरेट थ्रो फेकी आपल्याला पाहायला मिळेल. कलेक्शन देखील तितकंच चांगलं होतं. पहिल्या क्रमांकाचा पारितोषिक आपण पाहताय. खऱ्या अर्थानं 32 शिराळ्याचा दानशूर दाता अर्थात आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय सन्मान्य शंकरदादा मोहिते, लाडके समाजसेवक आहेत आणि त्यांच्या साथींना रामदासदादा फडतरे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पहिल्या क्रमांकाचा कॅश प्राईज आलेला आहे. त्यांचं देखील आम्ही या मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतोय. दुसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक आपण पाहत आहे.
GTBS career channel partner and काय ZFab member Mumbai.
Yes, दुसऱ्या क्रमांकाचा कॅश प्राईज तुम्ही पाहताय. दुसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक DTDS courier channel partner and Z Fab member मुंबईचे आदरणीय सन्मान्य आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व किसनजी पोळ साहेब आणि त्यांच्या समवेत संजयजी घोडविल साहेबांच्या माध्यमातून हे दुसऱ्या क्रमांकाचं कॅश प्राईज आपल्याला पारितोषिक देण्यात आलं. त्यांचं देखील आम्ही मनाच्या अंतःकरणापासून मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभारी आहोत. तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक आपण पाहता युवा उद्योजक आदरणीय सन्मान्य फयाजभाई डांगे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक देण्यात आलं. त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करू.
कोण झाला बॅट्समॅन?
कोण आला?
भरत, भरत. भरत आला परत.
आणि चौथ्या क्रमांकाचा कॅश प्राईज तुम्ही पाहताय कुमार समर्थ हनुमंत बाष्टे आणि कुमारी अदिरा हनुमंत बाष्टे आणि आदरणीय सन्मान्य अमोलजी बेडस गावकर साहेब यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने चौथ्या क्रमांकाचा कॅश प्राईज देण्यात आलाय, पारितोषिक देण्यात आलंय. त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभारी आहोत. पुन्हा एकदा जाऊयात मॅचच्या दिशेने. नाव बॅक टू क्रिकेट मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा वळतोय. षटक क्रमांक तिसरा चालू आहे. तिसऱ्या षटकातील शेवटचा बॉल. थ्रोपिकी चांगली आहे मैदानाच्या आतमध्ये. महेशला तुम्ही पाहता, चांगलं षटक म्हणावं लागेल महेशचा, कारण की विचार करायला गेला तर अनुसर आपण पाहताय फक्त आणि फक्त 4 धावा खर्च केल्या, त्यामध्ये एक डॉट आणि त्यामध्ये एक विकेट देखील कॅरी करत असताना इकॉनॉमिकल षटक म्हणावा लागेल महेशचा. आणि आजच्या दिवसामध्ये खऱ्या अर्थानं आमच्या साथी समालोचक आपण पाहता आवाज बदलापूर नगरीचा, voice of Badlapur Anuj More sir देखील, त्यांचा देखील आवाज आपण आजच्या दिवसामध्ये जरूर ऐकूयात. अगदी आपल्या आवाजाच्या जोरावरती खऱ्या अर्थानं टेनिस बॉल क्रिकेट पटलावरती त्याने देखील आगळी वेगळी छाप जरूर निर्माण केली आहे. मागच्या दिशेने पुन्हा एकदा आपण जातोय. 3 षटकांचा खेळ संपलाय आणि धाव फलकावरती धावा लागल्या गेल्या 17 या अंकावरती. 17 runs on the score card. शेवटचं षटक आहे, स्लॉग ओव्हरचं षटक आहे, हा नंबरचं षटक आहे, डेथ ओव्हर मैदानाच्या आत.
अंकित.
कोण बॉलर?
अंकितला आपण पाहताय शेवटच्या षटकामध्ये संघनायकाने जबाबदारी सोपवली अंकितच्या खांद्यावरती. स्ट्राईक एंडला आपण पाहताय फलंदाज
स्ट्राईकला.
डेरे यांना आपण पाहताय.
वन डे.
पहिल्या बॉलवरती सिंगल मिळेल. गोशांकित क्षेत्रामध्ये बॉल सरळ जाऊन विसावलाय. लॉंग स्टॉप रिझर्वमध्ये डिक्लेअर झोनमध्ये एकच धाव, 18 धावा स्कोर कार्डवरती लागल्यात. किंग कोहली, विराट कोहलीच्या जर्सी क्रमांक दुसरा बॉल पुढे सरसावले, डान्सिंग डाऊन the track, आडव्या वाटणं हा फटका खेचायचा होता, प्रयत्न फसलाय. स्लोवर वन हा बॉल आपल्याला पाहायला मिळाला. गतीमध्ये परिवर्तन केलं, चेंज ऑफ पेस आणि हा बॉल आलाय डॉट. निर्धाव चेंडू आपण पाहत आहे. ज्या प्रकारे पहिल्या षटकामध्ये गोलंदाज संतोष काका याने कामगिरी केली, त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून काम केलं विकीने, अगदी या दोघांच्या देखील पावलावरती पाऊल ठेवून काम केलं महेशने. आणि आता तशाच प्रकारची कामगिरी आपल्याला पाहायला मिळते. फलंदाज
ढेरे ढेरे
डेरे आणि भरतला आपण पाहता आणि गोलंदाज
कोण? अंकित.
अंकितला पाहताय. शेवटचा षटक आहे, हाणामारीचं षटक आहे आणि धावफलकावरती धावा जोडल्या गेल्यात.
ते एक
एकच धाव असेल या बॉलवरती, 19 धावा स्कोरकार्डवरती लागल्यात. शेवटचे 3 बॉल, पूर्वार्धाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. पहिलं स्पेल, चौथा बॉल. या वेळेला भरतसाठी हा बॉल बॅटची बाहेरची कडा घेतली, विकेट किपर झाले बीट, बॉल चालला लॉंग स्टॉप रिजन मध्ये, डिक्लेअर झोन मध्ये एकच धाव. जरा झेल झाला असता तर कुठेतरी फलंदाज भरतला माघारी परतावं लागलं असतं. फार चांगलं आयोजन तुम्हाला पाहायला मिळत आहे. आजचा पहिला दिवस, पहिल्या दिवसातील पहिली big fight match. Change of pace, गतीमध्ये परिवर्तन, व्हेरिएशन दाखवलं, फिंगर रोल केलं आणि या पुन्हा एकदा पॅडल स्वीप करायचा होता. फायनल लेग रिझन मध्ये बॉल चाललाय डिक्लेअर झोन मध्ये, एकच धाव मिळते. सातत्यानं प्रत्येक बॉलवरती सिंगल डबल येते. धावा कशा का होईना धावा येत आहेत, हे महत्वाचं आहे, हे गरजेचं आहे. बॅटिंग करत असताना टीम jay bhavani colony या संघासाठी. यावेळा पुन्हा एकदा पंच करायचा प्रयत्न, मैदानाच्या आतमध्ये बॅटची कडा घेतली आणि फलंदाज झालेत बाद. सत्र संपलाय, पहिला पूर्वार्धाचा खेळ संपलाय आणि पूर्वार्धामध्ये पहिला स्पेलमध्ये बॅटिंग करत असताना टीम jay bhavani colony या संघाला धावा एकवटल्या तब्बल 21 आणि 22 धावांचं माफक लक्ष उभं करत असताना टीम nilesh smruti colony या संघाच्या विरोधात. या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं आकर्षक चषक ज्यांच्या माध्यमातून आपल्याला देण्यात आल्यात. मयूरदादा पाटील, तदनंतर सचिनदादा नांगरे, तदनंतर सोमनाथ दादा करुंगोळकर याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे बॅनर्स आपल्याला देण्यात आला, त्यांचा देखील आम्ही आभार व्यक्त करतो. त्यानंतर player of the match, man of the match, सामनावीराचे trophies ज्यांच्या माध्यमातून आपल्याला सौजन्य करण्यात आल्यात. अर्थातच आपल्या सर्वांचं लाडक्या आदरणीय सन्मान्य राहुलजी बाबूरावजी घोटविल साहेब आणि त्याचबरोबरीनं भानुदासजी कृष्णाजी वास्कर साहेब यांच्या माध्यमातून सामनावीराचे ट्रॉफीज आपल्याला देण्यात आल्यात.
बॉस आले का? बॉस आले ना, गाडी आली.
ड्राईव्ह करायचा प्रयत्न, फील्डर डीप मध्ये तैनात.
टीमची टोटल 5 अंकाच्या वरती जाऊन पोहोचत असताना पहिल्या बॉलवरती 4 धावा आल्या, दुसऱ्या बॉलवरती ही सिंगल तुम्ही पाहताय. तर नंतर या बॉलवरती विकेटचं पतन होत असताना विकेट आली, या फलंदाज बाद झाल्यात. यस, या दरम्यान आपण पाहता यंग डॅशिंग रॉयल पर्सनॅलिटी असणाऱ्या पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष, तदनंतर पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे देखील विद्यमान अध्यक्ष आदरणीय सन्मान्य शिवा जाधव, आपला सर्वांचा लाडका बॉस, आणि या बॉसचं देखील या दरम्यान शुभ आगमन झालंय. त्यांचं देखील मनाच्या अंतःकरणापासून सहर्ष सहर्ष मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बॉस या आपण देखील आमच्या मुख्य मंचावरती सन्मानानं स्थान बनवायचं. अगदी या नाव देखील मोठं आणि या नावाप्रमाणे काम देखील फार मोठं आपल्याला पाहायला मिळतं. यंग डॅशिंग रॉयल पर्सनॅलिटी असणारा आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व अर्थातच शिवा जाधव, ती त्यांच्या देखील चेहऱ्यावरती स्मित हास्य. पाटण तालुका टेनिस क्रिकेटचे विद्यमान अध्यक्ष, तदनंतर पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे देखील विद्यमान अध्यक्ष तुम्हाला पाहायला मिळतात. बॉसचं देखील नुकताच शुभ आगमन झालं, त्यांचं देखील स्पर्धेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत झाला. चांगला बॉल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. अलंग कार्पेटच्या साह्याला मैदानाच्या आतमध्ये घडतंय काय, नजराटी दुर्घटना घटी आणि या दरम्यान फिल्डर झाले थोडेसे फंबल आणि बघता बघता त्या चुकीचं रूपांतर होईल. या चौकारामध्ये धावा मिळतील 4, 4 धावा चौकार.
असं काय नाही, आपलं आपण खेळाडू आहे.
बॉस या दरम्यान शुभ सन्मान आपण पाहत आहे. खऱ्या अर्थानं पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष आणि या पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष आपण पाहत आहे शिवा जाधव यांचा शुभ सन्मान आपण पाहत आहे.
अंकुश जाधव, स्वराज बत्तीस शिराळा
अंकुजी जाधव साहेबांच्या शुभ हस्ते आपण पाहत आहे. यस, स्वराज्य बत्ती शिराळा क्रिकेट असोसिएशनच्या नियोजक प्रमुख आपण पाहत आहे अंकुजी जाधव साहेबांच्या शुभ हस्ते शिवा जाधव बॉस यांचा शुभ सन्मान आपण पाहत आहे.
प्रमुख.
मायेची, उद्धाराची, आपुलकीची, प्रेमाची शाल आणि प्रेमाचं प्रतीक असलेलं तेजस्वी फुलांचं पुष्पगुच्छ देऊन या दरम्यान बॉस या दरम्यान शुभ सन्मान आपण पाहिला. जाऊयात मैदानाच्या दिशेने. नाव बॅक टू क्रिकेट. षटक क्रमांक पहिला संपलाय आणि पहिला षटकाच्या अखेरीस धावा फलकावरती धावा जोडल्या गेल्यात. धावा फलकावरती धावा लागल्या गेल्या तब्बल 13 अंकावरती.
टॉससाठी पुढच्या टीमला बोलवा ना कॅप्टन.
मी नंतर हां.
छत्रपती.
तर चला नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल छत्रपती 11 कॉलनी आणि त्यांना फाईट करेल दुसऱ्या बाजूला ST colony. दोन्ही टीमचे कॅप्टन या आपण मॅचच्या दिशेने आपण पाहत आहे. 22 धावांचं लक्ष आहे, 13 धावा अद्याप स्कोर कार्डवरती लागल्या गेल्यात.
डॉट आहेत ना, डॉट आहे का हे?
या स्पंचचा डॉट बॉल असेल, निर्धाव चेंडू आहे.
त्याला पोचवायला होती.
दुसऱ्या मॅचचा टॉस करून घे, टॉस बोलवा पटापट. मॅच थांबवल ना.
यावेळेला देखील दिशेपासून भरकड आधीच कर्जा बाजार आहे आणि त्यात उसना शेजारी दुष्काळ. हा 13वा महिना 18 मध्ये 9 करायच्या होत्या. पहिला बॉल डॉट आला, तदनंतर हा वाईड आलाय आणि आता बॉल शिल्लकात 17 धावा करायच्या फक्त आणि फक्त 8. यावेळेला देखील कट करायचा प्रयत्न, निर्धाव चेंडू. तर चला छत्रपती 11 कॉलनी टीमचे कॅप्टन आणि ST colony टीमचे कॅप्टन, दोन्ही टीमचे कॅप्टन या आपण. चांगला बॉल मैदानाच्या आतमध्ये आपण पाहताय. गुडले स्पॉटवरती चेंडू आदळला आणि सरळ विसावला विकेट किपरच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू सलगचा दुसरा डॉट आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला आला डॉट, तदनंतर आला वाईट, तदनंतर हे सलगचे 2 निर्धाव चेंडू. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. सॉफ्ट खेळलाय, डिफेन्सिव्ह क्रिकेट, कॅल्क्युलेटिव्ह क्रिकेट, सन्मानजनक क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय. चांगला बॉलला हा सन्मान दिला, एकच धाव. सिंगल डबलने स्कोर कार्ड पुन्हा एकदा सजवलं गेलंय. धाव फलकावरती धावा जोडल्या गेल्यात तर तब्बल 15 अंकावरती 15 रन्स, 7 धावांची आवश्यकता.
नाव काय?
टीम त्यांची आहे.
नाव काय? दर्शन गवळी त्यांचा सत्कार करा.
आणि तुमचं?
तर याच दरम्यान आपण पाहत आहे संदीपजी खोत साहेबांच्या शुभ हस्ते आपण दर्शनजी गवळी साहेबांचा याच दरम्यान शुभ सन्मान, शुभ सत्कार आपण पाहत आहे. मायेची, उद्धाराची, आपुलकीची, प्रेमाची ही शाल, अंगवस्त्र आणि प्रेमाचं प्रतीक असलेल्या तेजस्वी फुलांचं पुष्पगुच्छ देऊन या दरम्यान दर्शनजी गवळी साहेबांचा हा शुभ सन्मान तुम्ही पाहता मैदानाच्या आतमध्ये. मॅच देखील चालू आहे आणि आमच्या मुख्य व्यासपीठावरती हा शुभ सन्मान देखील चालू आहे. तदनंतर
जाऊ का आता? किती रन राहिले?
मयूर घाटके यांच्या.
ओव्हर झाली.
तर यस षटक संपलाय. पडतरे साहेबांचा देखील शुभ सन्मान आपण पाहत आहे आणि या स्पर्धेसाठी ज्यांची फार मेहनत आहे अर्थातच मयूरदादा घाटके यांच्या शुभ हस्ते आपण पडतरे साहेबांचा हा शुभ सन्मान तुम्ही पाहताय. मैदानाच्या आतमध्ये सामना चालू आहे आणि आमच्या मुख्य व्यासपीठावरती हा शुभ सन्मान चालू आहे. मायेची, उद्धाराची, आपुलकीची ही प्रेमाची अंगवस्त्र, ही शॉल, प्रेमाचं प्रतीक असलेले तेजस्वी फुलांचं पुष्पगुच्छ देऊन ह्याच दरम्यान हा शुभ सन्मान तुम्ही पाहताय.
मागच्या दिशेने पुन्हा एकदा आपण जातोय. लो फुलटॉस बॉल,
ऋषी जरा खाली बस.
एक धाव मिळते एका धावेच्या साथीनं.
एक दोन.
झाली ना मॅच.
स्कोर is level, सामना बरोबर सुटलाय. 21 धावा, 21.
SD boy जिंकला.
आडवा बाटना फटका चांगला आहे, फटका दमदार, फटका दर्जेदार. MS Dhoni style ना मॅच जिंकवली. End is well then all is well. षटका, सामना जिंकलाय. बॅटिंग करत असताना टीम nilesh smruti colony या संघाने विजय संघाचा खूप खूप अभिनंदन आणि हरलेल्या संघाचा खूप खूप आभार. Well played boys team Nilesh Smruti colony and hard luck boys team Jai Bhavani colony.
तुम्ही त्या दिवशी फोन केलता, नाईट करून आलो तो 3ला झोपलेला तो.
.com चांगला आहे खेळाडू.
लॅपटॉप लावला.
नाही, पीसी.
त्याला रिपेअरला गेला काय?